राज्यातील महायुती सरकारमधील शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षामध्ये दरी वाढत असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. या दरम्यान शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना इशारा दिलाय. देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीला जाणं टाळल्याच्या मुद्द्यावर बोलताना एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये uddhav thackeray यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचे सरकार कोसळल्याचा संदर्भ देत त्यांना हलक्यात घेऊ नका असा इशारा दिला आहे. काय म्हटले ते जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये मंजूर झालेल्या जालन्यातील 900 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी हे विधान केलं आहे. या प्रकल्पाच्या वैधतेबाबत आणि शिंदे यांच्या मंजुरीमागील हेतूंबाबत प्रश्न उपस्थित होत असताना हे चौकशीचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे हे काही काळ नाराज होते. त्यानंतर गृहमंत्रीपद शिवसेनेला हवं होतं, त्यावरूनही भाजप आणि शिवसेनेमध्ये धुसफूस होती अशी चर्चा होती. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू असल्याच्या चर्चा आहेत. या दरम्यानच एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्याचा आता वेगवेगळा अर्थ लावला जातोय. माध्यमांशी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मात्र मी बाळासाहेब आणि दिघे साहेब यांचा कार्यकर्ता सुद्धा आहे आणि प्रत्येकाने हे समजून घेतलं पाहिजे. मला जेव्हा हलक्यात घेतलं तेव्हा 2022 मध्ये मी टांगा पलटी केला, सरकार बदललं, सामान्य नागरिकांच्या मनातलं सरकार तेथे आणलं, जे लोकांना हवं होतं ते डबल इंजिनचं सरकार तेथे आलं, म्हणून मला हलक्यात घेऊ नका. हा इशारा ज्यांना समजून घ्यायचा आहे त्यांनी समजून घ्यावा. 2022 मध्ये शिवसेनेच्या 40 आमदारांसह एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे शिवसेनेमध्ये फूट पडली आणि महाविकास आघाडी सरकारवर संकट कोसळलं. नंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं आणि त्यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने जिंकलेल्या एकूण 230 जागांपैकी 132 जागा भाजपने जिंकल्याने एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मुख्यमंत्री पद सोडलं. तेव्हापासूनच मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. हलक्यात न घेण्याच्या इशाऱ्याबाबत बोलताना शिंदे पुढे म्हणाले की माझ्या विधानसभेतील पहिल्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की देवेंद्र फडणवीस यांना 200हून अधिक जागा मिळतील आणि आम्हाला 232 जागा मिळाल्या, त्यामुळे मला तुम्ही हलक्यात घेऊ नका. हे ज्यांच्यासाठी आहे त्यांना ते लक्षात येईल. सध्या विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे 57 आमदार आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 41 आमदार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेले निर्णय फडणवीसांकडून बदलले जात आहे. त्याशिवाय शिवसेना नेत्यांच्या सुरक्षेत सुद्धा कपात करण्यात आली. त्यामुळे मागील काही दिवसांपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याचा दावा विरोधकांकडून केला जातोय. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूरच्या जाहीर सभेमध्ये खुलासा केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की माझी रेषा छोटी करण्यापेक्षा आपली रेषा मोठी करण्याचा विरोधकांनी प्रयत्न करावा. माझ्यात आणि देवेंद्रजींमध्ये कोणतेही कोल्ड वॉर नाहीये. राज्याला पुढे नेण्यासाठी आम्ही एकत्र आहोत. कुणीही कितीही ब्रेकिंग न्यूज केल्या तरीही हा फेविकॉलचा मजबूत जोड असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार शिंदे आणि फडणवीस हे गेल्या काही दिवसांपासून एका मंचावर येणं टाळतायत. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या अनेक बैठकांना जाणं सुद्धा टाळल्याचं पाहायला मिळालं.
या दोन्ही नेत्यांनी सचिवालयामध्ये वेगवेगळे वैद्यकीय सहाय्यक कक्ष सुद्धा स्थापन केले. त्यामुळे आता महायुतीत सत्ता संघर्ष वाढला असल्याचंही बोललं जात आहे. महायुतीत सगळं आलबेल आहे का, ही शंका अनेकांना येते आहे. यातच हा प्रश्न महाराष्ट्रातील अनेकांच्या मनामध्ये डोकावतोय, कारण महायुतीचे मुख्यमंत्री पदापासून खाते वाटपापर्यंत जे काही झाले त्यात नाराजीचे सूर अनेकदा ऐकू आले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे अचानक दरेगावी जाणे, प्रकृती अस्वस्थ आणि त्या काळामध्ये माध्यमांशी कमी झालेला संबंध असो की दुसऱ्या फळीतील नेत्यांची भाजपा नेत्यांना संबोधून केलेले वक्तव्य असो, या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये सगळं आलबेल नसल्याचे अंदाज लावले जात आहेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.